जर तुम्हाला जीवनात आनंदी आणि दीर्घायुषी व्हायचं आहे, जर तुम्हाला तुम्ही निराश आहात असं वाटत असेल, तुम्हाला तुमच्या जीवनाचा उद्देश माहीत नसेल, तुम्ही जीवन जगण्याचं कारण माहिती नसेल, तर या सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हाला आज या व्हिडिओमधून मिळणार आहेत. माझ्या जीवनाचा उद्देश काय? फक्त जास्त वर्ष जगणं हेच आहे की जीवनाचा या पलीकडेही आणि यापेक्षाही मोठा काहीतरी उद्देश आहे? काही लोकांना त्यांना काय पाहिजे आहे हे पक्क ठाऊक असतं आणि ते त्या ध्येयाने वेडे होऊन जगत असतात, तर काही लोक कायम द्विधा मनस्थितीमध्ये जगत असतात. असं का होतं? या सर्व प्रश्नाची सगळी उत्तरं या व्हिडिओमधून तुम्हाला मी देणार आहे. नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आपल्यासाठी आज एक खास पुस्तकाचा सारांश घेऊन आलोय. त्या पुस्तकाचं नाव आहे IKIGAI. या पुस्तकाचे लेखक आहेत हेक्टर गॉर्सिया आणि फ्रान्सेस्क मिरालेस. या पुस्तकाची प्रथम आवृत्ती जुलै 2019मध्ये प्रकाशित झाली. IKIGAI पुस्तकाचा सारांश सांगण्यापूर्वी संत तुकारामाची एक म्हण मला या ठिकाणी आठवते. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. जे काही तुमच्या जीवनामध्ये साध्य करायचं आहे त्यासाठी प्रथम तुमचं मन प्रसन्न आणि आनंदी राहणं गरजेचं आहे. मित्रहो, ज्या पुस्तकाचा सारांश मी तुम्हाला सांगत आहे त्या पुस्तकाचे लेखक सांगतात, ज्या गोष्टीमुळे तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टी तुम्ही करत राहा. IKIGAI हे एक जपानी शब्द आहे ज्याचा ढोबळ अर्थ होतो सतत व्यस्त राहण्यामागे असणारा आनंद किंवा जगण्यासाठीचे कारण. IKIGAI म्हणजे दीर्घायुषी, निरोगी आणि आनंद जीवनाचे जपानी रहस्य आहे. मित्रहो, या पुस्तकाचा परिचय मी थोडक्यात आपल्यासमोर मांडत आहे. जगभरातील लाखो लोकांनी गौरविलेले बेस्ट सेलर पुस्तक आहे. या पुस्तकासाठी IKIGAI या संकल्पनेची माहिती गोळा करत असताना लेखकाने शतायुषी लोकांच्या मुलाखती घेतल्या आणि त्यांच्या दीर्घायुष्याचं खरं रहस्य जाणलं आणि आपल्यासमोर मांडलं. या पुस्तकामुळे IKIGAI म्हणजे काय आणि तुम्हाला तुमचा IKIGAI नक्की सापडेल. शारीरिक स्वास्थ्यासाठी 80% रहस्य समजेल. या पुस्तकामुळे शरीर आणि मन उत्साही होईल. IKIGAI म्हणजे चार गोष्टीचा संगम आहे. त्यामध्ये पहिलं जे आहे, तुम्हाला काय आवडतं. दुसरं, तुम्ही कोणत्या गोष्टीत पारंगत आहात किंवा कोणते काम तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता. तिसरं, जगाला काय हवं आहे. चौथं, तुम्हाला कुठल्या कामाचा मोबदला मिळू शकतो. मित्र हो, तुम्ही जर जपानमध्ये गेलात तर तुम्हाला एक आश्चर्याची गोष्ट लक्षात येईल, ती म्हणजे निवृत्तीनंतरही तिथले लोक अतिशय कार्यक्षम आणि व्यस्त असतात. खरं तर बहुतांश जपानी लोक निवृत्त होतच नाहीत. जोपर्यंत शरीर साथ देतं तोपर्यंत ते त्यांच्या आवडीचं काम करत राहतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जपानी भाषेमध्ये निवृत्तीसाठी कोणताही शब्दच अस्तित्वात नाही. जसे इंग्रजीमध्ये रिटायरमेंट म्हणजे ठराविक वयानंतर कामामधून बाहेर पडणं किंवा मराठीमध्ये निवृत्त होणं असा शब्द आहे, तसा जपानी भाषेमध्ये निवृत्ती या अर्थी शब्दच नाही.
दीर्घायुष्याविषयीचं अध्ययन केल्यानंतर जपानी खाद्यसंस्कृती इतकंच इकिगाईचं ज्ञान ही त्यांच्या दीर्घायुष्याचं खरं कारण मानलं जातं. इकिगाईला खाद्यसंस्कृतीपेक्षा जास्तच महत्त्व मानलं जातं. ओकिनावा आणि अशाच प्रकारे दीर्घायुषी लोक ज्या ठिकाणी राहतात तिथे केले गेलेल्या शोधकार्यांच्या आधारे काही आश्चर्यकारक तथ्य समोर आलेली आहेत. ती तथ्ये आपल्याला मी या ठिकाणी सांगणार आहे. मित्रहो, हे लोक फक्त जास्त वर्ष जगतात एवढंच नाही, तर या लोकांना कॅन्सर आणि हृदयरोगासारखे कोणतेही मोठे आणि जीवघेणे आजारही होत नाही. या लोकांची जीवनशैली इतकी प्रभावी आणि आनंददायी असते की इतर कोणत्याही देशातील लोकांना त्या प्रकारच्या जीवनशैलीची कल्पनाही येणार नाही. इथल्या लोकांच्या रक्तातील ज्या घटकामुळे वय वाढण्याची प्रक्रिया होत असते त्याचं प्रमाण या लोकांच्या रक्ताच्या पेशीमध्ये कमी असतं. याचं श्रेय 80% पोट भरेपर्यंत जेवणं आणि चहा पिणं या त्यांच्या खाद्यसंस्कृतीला जातं. महिलांमध्ये होणाऱ्या रजोनिवृत्तीच्या काळामध्ये शरीर त्यांना अतिशय चांगली साथ देतं. इतकंच नाही तर जागतिक सर्वसाधारण प्रमाणापेक्षा इथल्या स्त्री पुरुषांचे लैंगिक संप्रेरके खूप जास्त वयापर्यंत सक्रिय असतात. स्मृतिभ्रंशासारखे आजार जगाच्या तुलनेमध्ये नगण्य असतात. जरी आपण या सगळ्याच गोष्टीचा या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार असलो तरी त्यांच्या दीर्घायुष्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांचं इकिगाईवर लक्ष केंद्रित करणं आणि जीवनाचा उद्देश स्पष्ट होणं हेच आहे. जपानमधल्या लोकांसाठी इतरांना मदत करणं हाच त्यांचा इकिगाई आहे आणि तेच त्यांच्या शतकी जीवनाचं रहस्य आहे. ज्या ज्या लोकांनी दीर्घायुषी लोकांचा अभ्यास केला ते याच निष्कर्षापर्यंत पोहोचले की दीर्घायुष्याचं रहस्य खाद्यसंस्कृती, व्यायाम, जीवनाचा उद्देश जाणणं आणि मित्रपरिवारामध्ये चांगले नातेसंबंध असणं हे आहे. या समाजातील लोक तणाव कमी होईल अशा प्रकारे आपल्या वेळेचे व्यवस्थापन करतात. त्याचप्रमाणे अगदी कमी प्रमाणात मांसाहार करतात आणि प्रक्रिया केलेले पदार्थ कमी खातात. त्याचबरोबर ते मद्याचं प्राशनही कमी करतात. ते तणावपूर्ण व्यायाम करत नाहीत, पण रोज ठराविक हालचाली नक्कीच करतात. ते त्यांच्या शेतात काम करतात आणि नियमित चालतात. ते गाडीवरून प्रवास करण्यापेक्षा चालणं जास्त पसंत करतात. त्यांच्यापैकी जवळपास सर्वजणच रोज बागेत काम करण्यासारखा हलका फुलका व्यायाम करतात. 80%चं रहस्य काय, आता आपण ते बघणार आहोत. जपानमध्ये नेहमी वापरली जाणारी म्हण म्हणजे हारा हाची बू. ही पंक्ती प्रत्येक जेवणाच्या आधी म्हटली जाते. याचा अर्थ आहे तुमचं पोट 80% भरेपर्यंत जेवा. ही एक प्राचीन शिकवण आहे ज्यामध्ये पोट गच्च भरेपर्यंत न जेवण्याचा सल्ला दिलाय. त्यामुळे ओकिनावामधील लोक त्यांचं पोट 80% भरेपर्यंत जेवतात. ते कधीही पोट भरून जेवत नाहीत. त्यामुळे पचन करण्यासाठी लागणारी त्यांची ऊर्जा वाचते आणि विनाकारण वाढणाऱ्या ऑक्सिडेशन प्रक्रियेलाही आळा बसतो.
अर्थात आपलं पोट 80% भरलं आहे की नाही हे समजण्यासाठी कोणतंही मोजमाप किंवा तंत्र नाही. या शिकवणीमधून आपण एकच बोध घ्यायला हवा की जेव्हा आपल्याला पोट भरल्यासारखं जाणवायला लागेल तेव्हा जेवायचं थांबवा. थोडंसं प्रमाणाबाहेर जेवण, आवश्यकता नसतानाही केलेला नाश्ता, जेवणानंतरचा सफरचंदाचा ज्यूस, एखादा गोड पदार्थ आपल्याला काही काळासाठी नक्कीच आनंद देतो. आपण जर या गोष्टी टाळू शकलो तर आपल्याला दीर्घकाळ आनंद मिळू शकतो. जेवण कशा प्रकारे वाढलं जातं हेही महत्त्वाचं आहे. जपानमधील लोक लहान लहान थाळ्यांमध्ये जेवण देतात, त्यामुळे साहजिकच तिथले लोक कमी जेवतात. जपानमधील हॉटेलमधील जेवणाची थाळी एका विशिष्ट पद्धतीने दिली जाते. यामध्ये 4 लहान लहान थाळ्या आणि एक त्यापेक्षा थोडीशी मोठी थाळी अशा 5 थाळ्यांमध्ये दिली जाते. जेव्हा तुम्ही एकदम 5 थाळ्या बघता तेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुम्ही भरपूर जेवणार आहात, पण जेव्हा जेवण पूर्ण होतं तेव्हा तुम्हाला जाणवतं की तुम्ही थोडंसं कमीच जेवला आहात आणि तुम्हाला भूक लागायला लागते. त्यामुळे कित्येक परदेशी लोकांची सुद्धा जपानमध्ये गेल्यावर वजन कमी होतात आणि ते लोक बारीक होतात. नुकत्याच ओकिनावामध्ये केल्या गेलेल्या सर्वेक्षणातून हे सिद्ध झालं आहे की लोक रोज 1800 ते 1900 कॅलरीज अन्न घेतात आणि इतर जगातील लोक साधारण 2200 ते 3300 कॅलरीज अन्न घेतात. ओकिनावामधील लोकांची खाद्यसंस्कृती उच्च आहे, ज्यामध्ये टोफू, रताळे, आठवड्यातून 3दा मासे आणि रोज अंदाजे 30 ग्रॅम भाजी खातात. की तरुण राहण्यासाठी तुमचं मन सक्रिय आणि खुलं असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. उत्साही मन तुम्हाला नेहमी चिरतरुण ठेवतं आणि वय वाढल्याची चिन्हही कमी प्रमाणात दिसतात. ज्याप्रमाणे शारीरिक व्यायाम केला नाही तर त्याचे वाईट परिणाम आपल्या शरीरावर आणि उत्साहावर होतात, त्याचप्रमाणे मानसिक व्यायाम केला नाही तर त्यामुळे आपली न्यूरोलॉजिकल यंत्रणा कमकुवत व्हायला लागते आणि मग परिस्थितीला आणि वातावरणाला प्रतिक्रिया देण्याची आपली जी क्षमता आहे ती कमी होत जाते. त्यामुळेच मेंदूला व्यायाम देणं अत्यंत गरजेचं आहे. मेंदूला आणि मनाला व्यायामाची गरज असते असं ठामपणे सांगणारे न्यूरोलॉजिस्ट शलोमो ब्रेझनाईट असं म्हणतात की मेंदू कायम तल्लख आणि कार्यक्षम ठेवायचा असेल तर त्याला व्यायाम मिळालाच पाहिजे. स्पॅनिश टेलिव्हिजनसाठी एडवर्ड पुन्सेट यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये ते असं म्हणाले होते की एखाद्यासाठी काय करणं चांगलं आहे आणि त्याला काय करावं असं वाटतं यामध्ये कायम एक द्विधा मनस्थिती असते, त्यामुळे तणाव निर्माण होतो. विशेषतः वयस्कर लोकांना कायम तेच करावं असं वाटतं जे ते आजपर्यंत करत आलेले असतात. खरं तर चूक त्यांचीच नाही, कारण मेंदूची काम करायची पद्धत अशी आहे की त्याला कोणत्याही प्रकारे बदल करणं आवडत नाही आणि जे पूर्वी केलं आहे त्याचप्रमाणे पुढं जाणं आणि नवा विचार न करणं आवडतं. त्याच त्याच प्रकारे काम करत राहिल्यामुळे ती चांगलीही होतात आणि ती आपोआपही होतात. याचे कार्यक्षमतेवर आणि रोजच्या जीवनामध्ये कित्येक फायदेही असतात. त्यामुळे लोक दिनचर्या बदलण्यासाठी लगेच तयार होत नाहीत. त्यांना त्याच त्याच गोष्टी करत राहायला आवडतात. ही शृंखला तोडायची असेल तर मेंदूला कायम नवीन माहिती पुरवत राहायला हवी. जेव्हा मेंदूकडे काहीतरी नवीन माहिती येते तेव्हा मेंदू नवीन कनेक्शन्स निर्माण करतो आणि पुनर्जीवित होतो. म्हणून नेहमी काहीतरी नवीन करणं, बदलाला समोर जाणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठीच जरी थोडंसं अवघड वाटलं, तणाव जाणवला तरी आपल्या आराम सीमेतून बाहेर येणं आवश्यक आहे. नेक्स्ट पॉईंट आहे मित्र हो, तणाव. दीर्घायुष्याला मारक असणारी गोष्ट म्हणजे तणाव. काही लोक त्यांच्या वयापेक्षा जास्त वयस्कर दिसतात. अभ्यासाअंती असं सिद्ध झालं आहे की तणाव हे यामागचं मुख्य कारण आहे. तणावामध्ये शरीराची झीज इतर कोणत्याही कारणांपेक्षा जास्त होते. American Institute of Stress Management शरीराच्या अधपतनाची ही प्रक्रिया अभ्यासली आणि असा निष्कर्ष काढला की जास्तीत जास्त शारीरिक आजाराचं मूळ कारण तणावच आहे. हिडलबर्ग युनिव्हर्सिटीमधील डॉक्टरांनी यासाठी एक प्रशिक्षण केलं. त्यामध्ये त्यांना एका तरुण डॉक्टरांच्या मुलाखतीला पाठवलं. ही मुलाखत जास्त कठीण करण्यासाठी त्यांनी त्यांना 30 मिनिटं अवघड गणित सोडवायला सांगितलं. 30 मिनिटानंतर त्यांना त्या डॉक्टरांना रक्ताची तपासणी केली तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की त्यांच्या शरीरामध्ये कित्येक बदल घडले आणि ज्याप्रमाणे एखाद्याला आजार झाल्यावर नैसर्गिकरित्या रोगप्रतिकारक शक्ती निर्माण होते तीच प्रक्रिया यावेळी रक्तामध्ये घडली. पण समस्या ही आहे की या रोगप्रतिकारक पेशी फक्त रोगावरच हल्ला करत नाहीत, तर त्या चांगल्या पेशीवर हल्ला चढवून त्यांनाही नष्ट करतात. त्यामुळे अवेळी वृद्धत्व येते. कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीनेही असंच एक परीक्षण केलं होतं. यामध्ये त्यांनी 39 अशा मातांच्या रक्ताची चाचणी केली ज्या माता आपल्या मुलांना झालेल्या मोठ्या आजारामुळे तणावाखाली होत्या. त्याचप्रमाणे निरोगी मुलांच्या मातांचीही रक्ताची तुलनात्मक चाचणी केली. त्यातून त्यांना असं लक्षात आलं की तणाव हा पेशीमधील टोलोमेरस या पेशीच्या रचनेवरती हल्ला करतो आणि त्यामुळे पेशीच्या पुनर्निर्माणाची प्रक्रिया मंदावते आणि पेशी वयस्क होतात. या परीक्षणातून हेच सिद्ध झालं आहे की जितका जास्त तणाव असेल तितका आपल्या पेशीवर नकारात्मक परिणाम होतो. मित्रहो, तणाव कसा कमी करता येतो हे आपण पुढे बघणार आहोत. आजकाल लोक भयानक वेगवान जीवन जगत आहेत आणि स्पर्धात्मक जगामध्ये जगत आहेत. अशा भयानक वेगवान अवस्थेमध्ये शरीराला समस्येचे किंवा धोक्याचे संकेत येतात आणि साहजिकच त्यावर प्रतिक्रिया म्हणून शरीर तणाव निर्माण करतं. तसं पाहिलं तर ही प्रतिक्रिया म्हणजेच तणाव उपयोगी आहे, कारण त्यामुळे आपल्याला आजूबाजूच्या वातावरणाशी जुळवून घ्यायला मदत होते. उत्क्रांतीच्या या प्रवासामध्ये अशा प्रकारच्या प्रतिसादामुळेच आपण कठीण परिस्थितीत टिकून राहू शकलो आणि समस्यामधून बाहेर आलो. जेव्हा आपल्या शरीराला धोक्याचे संकेत मिळतात तेव्हा आपला मेंदू पिट्युटरी ग्रंथींना सक्रिय करतो. ते आपल्या नर्व्हस सिस्टीमद्वारे संपूर्ण शरीरात पोहोचवलं जातं. त्यानंतर ॲड्रेनल ग्रंथीला संदेश जातो आणि ॲड्रेनॅलिन आणि कॉर्टिसोल निर्माण होतात. ॲड्रेनॅलिन आपल्या श्वासोच्छ्वासाची गती वाढवतात आणि नाडीचे ठोके वाढवतात. त्यामुळे आपले स्नायू सज्ज होतात आणि आता समोर जो मोठा धोका आहे त्यातून स्वतःचा बचाव करायचा आहे यासाठी शरीर तयार होतं. त्याचवेळी कॉर्टिसोल आपल्या शरीरामध्ये ब्लड ग्लुकोज आणि डोपामाइनचं प्रमाण वाढवतं. त्यामुळे आपण चार्ज होतो आणि संकटाचा सामना करायला सज्ज होतो. तसं पाहिलं तर तणाव हा प्रमाणात असेल तर ही प्रक्रिया आपल्या बचावासाठी आणि संकटावर मात करण्यासाठी अत्यंत आवश्यकच आहे. पण आज माणसाला ज्या प्रकारच्या तणावाला सातत्यानं समोर जावं लागत आहे तो तणाव मात्र खूपच हानिकारक आहे. सततचा तणाव आपल्या शरीरावर घातक परिणाम करत असतो. नेहमीच तणावाखाली आणि आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये जगणं स्मरणशक्तीशी संबंधित असणाऱ्या मेंदूच्या पेशीवरती परिणाम करतं. त्याचबरोबर सततच्या तणावामुळे निराशा येऊ नये यासाठी ज्या प्रकारच्या हार्मोन्सची आवश्यकता असते त्याची निर्मितीही थांबते. याचे शरीरावर होणारे इतर परिणाम म्हणजे चिडचिडेपणा, निद्रानाश, चिंता आणि उच्च रक्तदाब. बसून राहणं वय वाढण्याचं कारण बनू शकतं. पाश्चिमात्य देशामध्ये एका जागी बसून काम करण्याची संस्कृती वाढीला लागली आहे. त्यामुळे उच्च रक्तदाब आणि लठ्ठपणा अशा आजारांना आमंत्रण मिळतंच, त्याचबरोबर त्यांचा वयोमानावर विपरीत परिणाम होतो. कामाच्या जागी किंवा घरी एकाच जागी बसून जास्त वेळ काम केल्यामुळे स्नायू कमकुवत होतात. त्याचबरोबर श्वसनाची प्रक्रियाही मंदावते. एकाच जागी बसून राहिल्याने हायपरटेन्शन, अपचन, हृदयरोग, हाडे ठिसूळ होण्यासारखे आजार त्रास देतात. नुकत्याच केलेल्या एका अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की एकाच जागी बसून काम केल्यामुळे प्रतिकारशक्तीवर परिणाम होतो आणि पर्यायाने पूर्ण शरीरसंस्थेचं काम बिघडतं. ही समस्या फक्त तरुण किंवा ऑफिसमध्ये काम करणाऱ्या कर्मचारी वर्गाचीच नसून सर्व वयोगटातील लोकांची आहे. ज्या मुलांना एकाच जागी बसण्याची सवय असते त्या मुलांमध्ये फार कमी वयांमध्ये लठ्ठपणासारखे आजार पाहायला मिळतात, ज्यामुळे इतर आजारांना आमंत्रण मिळतं आणि भविष्यात मोठा धोका संभवतो. त्यामुळे लहानपणापासून सक्रिय आणि कार्यक्षम जीवनशैलीची सवय विकसित करायला हवी. एका जागी बसून न राहणं हे वाटतं तेवढं कठीण नाही. त्यासाठी थोडीशी हालचाल आणि दिनचर्येमधील थोडासा बदल फार मोठं काम करतो. आपल्याला अंतरंगातून आणि बाह्यकृतीतून सतत कार्यक्षम राहण्यासाठी लहान सहान बदल करण्याची गरज आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या दिनचर्येमध्ये काही बाबी अंतर्भूत कराव्या लागतात, ज्या की मी पुढील ठिकाणी मांडल्या आहेत.
कामाला जाताना पायी चालत जा. हे शक्य नसेल तर दिवसभरामध्ये कमीत कमी 20 मिनिटं चाला. लिफ्टपेक्षा जिन्यांचा वापर करा. यामुळे तुमचे स्नायू बळकट होतीलच, त्याचबरोबर श्वसनक्रियाही जास्त सशक्त बनते. सामाजिक कार्यामध्ये भाग घ्या. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे जो वेळ तुम्ही टीव्ही समोर बसून घालवणार होतात त्या वेळात शरीराला हालचाल करायची सवय लागते. जंक फूडपेक्षा फळे खाण्यावर भर द्या. यामुळे वारंवार खात राहावं लागणार नाही आणि जास्त सकस आहार मिळेल. योग्य प्रमाणात झोप घ्या. 7 ते 9 तासाची झोप ही आवश्यक आहे, पण त्यापेक्षा जास्त झोप आपल्याला सुस्त बनवते. लहान मुलांबरोबर किंवा प्राण्यांबरोबर खेळा किंवा एखाद्या संघाचे सदस्य बना. यामुळे शरीर तर तंदुरुस्त होतंच, पण त्याचबरोबर मनालाही नवी ऊर्जा मिळते आणि स्वप्रतिमाही उंचावते. तुमच्या दिनचर्येचा जागरूकतेने अभ्यास करा आणि शरीराला हानिकारक असलेल्या सवयी ओळखून त्या सवयीऐवजी चांगल्या सवयी लावा. विज्ञानाने हे सिद्ध केलं आहे की झोप हे चिरतरुण राहण्यासाठीचं प्रभावी साधन आहे. दररोज आपल्या शरीराला योग्य प्रमाणात सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घेणं, योग्य प्रमाणात झोप घेणं, शांत झोपेवर परिणाम करणाऱ्या तणाव, मद्य, तंबाखू आणि कॉफीसारख्या गोष्टी टाळणं. शांत आणि चांगली झोप न झाल्यामुळे मेलाटोनिनचं प्रमाण घटतं. मित्रो, एकदा तुम्हाला तुमचा IKIGAI मिळाला की त्याला खत पाणी घालणं आणि तो पूर्ण करणं यानेच जीवनाला खरा अर्थ प्राप्त होतो. एकदा तुम्हाला तुमच्या आयुष्याचा उद्देश समजला की तुम्हाला तुमच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण फ्लोमध्ये राहिल्यामुळं आनंद प्राप्त करून देईल. जसा आपल्या प्रत्येकाचा IKIGAI वेगळा असतो, पण आपण सगळेजण आपल्या आयुष्याचा अर्थ शोधतच असतो. जेव्हा आपण आपल्या इकिगाईशी जोडले गेलेलो असतो तेव्हा आपल्याला जीवन जास्त अर्थपूर्ण वाटतं आणि आपण उत्साहाने सगळी कामे करतो. तेच जेव्हा आपलं इकिगाईशी नातं तुटतं तेव्हा जीवन निरर्थक आणि नीरस वाटायला लागतं. आधुनिक जीवन आपल्याला आपल्या खऱ्या स्वभावापासून दूर घेऊन जातं. पैसा, सत्ता आणि यशाच्या मागे आपण आपल्या मूळ स्वभावापासून भरकटतो. आपल्यामध्ये असलेली उत्सुकता आपल्यासाठी होकायंत्राचं काम करतात, जे आपल्याला आपल्या इकिगाईपर्यंत घेऊन जातं. त्यांचा आधार घ्या आणि तुम्हाला खऱ्या अर्थी आनंद देणाऱ्या गोष्टीपर्यंत पोहोचा. ज्या गोष्टी आवडत नाहीत त्यापासून दूर जा. तुमच्यामधील उत्सुकता कायम जागृत ठेवा आणि जीवनाच्या खऱ्या अर्थाच्या आणि आनंदाच्या शोधात राहा. उद्देश म्हणजे काहीतरी महान कार्यच असलं पाहिजे असं नाही. कदाचित चांगले पालक होण्यामध्ये किंवा शेजारच्यांना मदत करण्यामध्येही तुम्हाला तुमचा IKIGAI मिळू शकतो. जीवन हे कोडं नाही जे सोडवलं पाहिजे. फक्त असा विचार करा की तुम्ही कायम तुमच्या आवडत्या कामामध्ये व्यस्त राहायला हवं आणि कायम मित्र मैत्रिणीमध्ये आणि समारंभात असायला हवं.
मित्र हो, इकिगाईचे 10 नियम ओगिमीच्या लोकांना भेटल्यानंतर आणि चर्चा केल्यानंतर त्यांच्याकडून इकिगाईचे जे 10 नियम समजले आहेत ते आपण आता बघणार आहोत. पहिला, कायम कार्यरत राहा आणि कधीही निवृत्त होऊ नका. जे लोक आपल्या आवडीची गोष्ट करण्याचं थांबवतात ते लोक त्यांच्या आयुष्याचा उद्देश गमावतात. त्यामुळे तुम्हाला ज्या गोष्टी मौल्यवान वाटतात त्या करत राहणं गरजेचं आहे. प्रगती करणं, दुसऱ्यांना उपयोगी पडतील अशा वस्तू निर्माण करणं, मदत करणं आणि आपल्या निवृत्तीच्या वयानंतरही जगामध्ये काहीतरी भरीव काम करणं चालूच ठेवा. दुसरा, निवांत राहा. कायम दगदगीचं आणि धावपळीचं जीवन हे दीर्घायुष्याचं घातक आहे. जुनी म्हण अशी आहे की संत गतीने चाला, तुम्ही नक्कीच मोठा पल्ला गाठाल. जेव्हा आपण विनाकारण केल्या जाणाऱ्या घाई गडबडीला मागे टाकतो तेव्हा जीवन आणि येणारी वेळ जगायला नवा अर्थ मिळवून देते. तिसरं, तुमचं पोट भरू नका. जेव्हा दीर्घायुष्य जगायचं असतं तेव्हा कमी हा शब्द जेवणाशीही संबंधित आहे. 80% नियमाप्रमाणे पोट भरून जेवण्यापेक्षा क्षमतेच्या 80% जेवण करा. चांगला चांगला मित्रपरिवार. मित्रासारखं चांगलं औषध नाही. चिंता पळवण्यासाठी गप्पा मारा, एकमेकाशी मोकळेपणाने बोला, सल्ले घ्या, सल्ले द्या, मजा करा, स्वप्न बघा, थोडक्यात काय तर जीवन जगा. पुढच्या वाढदिवसाला जास्त तंदुरुस्त व्हा. जेव्हा पाणी वाहत असतं तेव्हाच ते स्वच्छ आणि निर्मळ राहतं. जेव्हा ते साठतं तेव्हा ते गढूळ होतं. जर दीर्घायुष्य हवं असेल तर शरीरही कायम कार्यरत ठेवावं लागतं. व्यायामामुळे आपल्या शरीरांमध्ये आपल्याला आनंदी ठेवण्यासाठी लागणारे हार्मोन्स तयार होतात. सहावं, हास्य. हसतमुख स्वभावाने मित्र तर बनतातच, त्याचबरोबर शांतताही मिळते. लहान सहान गोष्टींमध्येही आनंद शोधायला हवा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी की आता आणि इथे हाच असा क्षण आहे ज्या क्षणांमध्ये आनंद संभावना आहेत. सातवा, निसर्गाशी जोडलं जाणं. आजच्या युगामध्ये जरी जास्तीत जास्त माणसं शहरामध्ये राहत असली तरीही आपली निर्मिती निसर्गाबरोबर राहण्यासाठीच झालेली आहे. त्यामुळे अधूनमधून निसर्गाच्या सानिध्यात जाऊन आपली बॅटरी चार्ज करून घ्यायला हवी. आठवा, धन्यवाद द्या. तुमच्या ज्या पूर्वजांनी तुम्हाला शुद्ध हवा आणि खाण्यासाठी अन्नाची सोय करून दिली त्यांना धन्यवाद द्या. तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना ज्यांनी या सुंदर जगामध्ये जगण्यासाठी आणि त्याला अधिक सुंदर बनवण्यासाठी शक्ती दिली त्या सर्वांना दिवसातून एकदा तरी धन्यवाद द्या. तुम्हाला जाणवेल की तुमच्या आनंदाची तिजोरी दिवसेंदिवस भरत चालली आहे.
नववा, वर्तमानामध्ये जगा. भूतकाळाविषयी दुःख करणं आणि भविष्याची चिंता करणं सोडून द्या. आपल्याकडे फक्त वर्तमान आहे, त्याचा सर्वोत्तम फायदा घ्या आणि या क्षणाला अविस्मरणीय बनवा. दहावा आणि शेवटचा, तुमच्या इकिगाईप्रमाणे वागा. तुमच्या प्रत्येकाच्या आतमध्ये एक प्रेरणा दडलेली असते. प्रत्येकाकडे काहीतरी असं असतं जे विशेष आहे आणि तुमच्या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला प्रेरित ठेवतं. जर तुम्हाला तुमचा IKIGAI माहिती नसेल तर व्हिक्टर फ्रँकल सांगतात त्याचप्रमाणे तुमचं ध्येय IKIGAI शोधण्याचं ठेवा. तुम्हाला दीर्घायुषी, आनंदी आणि उद्देशपूर्ण जीवन लाभो हीच सदिच्छा लेखकाने आपल्याला दिलेली आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.